नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, शास्त्रज्ञ पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव. आपण जी कांदा पिकातील रोग व्यवस्थापनाची जी सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामधला आपण कांदा पिकावर येणारा महत्त्वाचा रोग जर बघितला तर जांभळा करपा हा रोग रब्बी हंगामातील कांद्यावर किंवा लेट खरीपाचा जो कांदा असतो ह्या कांद्यावर ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडं मोठ्या प्रमाणात दिसून येतो. जवळपास जर आपण विचार केला तर हा जांभळा करपा किंवा Purple Blotch जो आहे ह्याच्यामुळं आपण जर बघितलं तर ह्याचं जे नुकसान पातळी आहे किंवा ह्याच्यामुळं आपल्या कांदा पिकातील नुकसान हे जवळपास 50 ते 60% होऊ शकतं. ह्या रोगाची जी बुरशी आहे ही अल्टरनेरिया पोरी या बुरशीमुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कांद्याच्या पातीवर किंवा जे बीज उत्पादनाचा कांदा असतो ह्याच्यावर होऊ शकतो किंवा होतो सुद्धा आपल्याकडचा रब्बी भागातील. आणि याचं मुख्य कारण जर बघितलं तर दमट हवामान, त्याचबरोबर जे वाढीसाठी जी बुरशी वाढीसाठी जे टेम्परेचर असतं ते 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास आणि 80% वरची आर्द्रता आणि दमट हवामान हे आपल्याला ह्याचे रोगांचे वाढीसाठीचे महत्त्वाचे कारण आहेत. ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला पानावर सुरुवातीला खोलगट, लांबट, त्याचबरोबर पांढरुके चट्टे आपल्याला पडलेले दिसतात आणि तेच हे चट्टे मधला भाग जो असतो ह्या चट्ट्यांचा तो आपल्याला जांभळट आणि नंतर काळपट झालेला दिसतो आणि साधारणपणे अंडाकृती आकाराचे आपल्या कांद्याच्या पातीवर हे जांभळट आणि चट्टे सुरुवातीला दिसतात. मग हे कालांतराने हळूहळू हे परत काळपट होत जाते आणि मग हे चट्ट्याचा जर प्रादुर्भाव आपल्याला कांद्याच्या बुडक्यापासून शेंड्यापर्यंत झालेला दिसतो आणि मग हे असे बारीक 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 चट्टे आपल्याला त्या पातीवर दिसतात. कालांतराने हे चट्टे मोठे होऊन एकात एक म्हणजे मिसळले जातात आणि त्याच्यामुळं काय होतं की पान सगळं करपून पान पिवळं पडतं, करपतं आणि पूर्ण पान आपल्याला वाळलेलं सुद्धा दिसतं. त्याच्यामुळं झाडाच्या माना सुद्धा मऊ पडतात आणि त्या आपल्याला खाली पडलेल्या दिसतात. जर बघितलं तर ह्या रोगाचा जर प्रादुर्भाव आपण विचार केला तर प्राथमिक अवस्थेत बियाण्यामार्फत ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे बियाण्यातून रोपवाटिकेत, रोपवाटिकेतून आपल्या मेन शेतामध्ये आणि मग मेन शेतामध्ये एकाच दुसरं जर आपल्याला प्रादुर्भाव झालेले झाडं दिसले किंवा आपल्या शेतामध्ये दरवर्षी जर कांदा घेता असला आणि त्याच ठिकाणी जर कांद्यामध्ये तुमचा मागच्या वर्षी बी हा रोग येऊन जर गेलेला असला आणि त्याचे अवशेष आपल्या जमिनीत असले तर आपल्याला ह्या रोगाचा परत ह्या वर्षीच्या कांद्यावर सुद्धा प्रादुर्भाव होऊ शकतो. आणि मग ह्याचा जर विचार केला तर ह्या अवशेषामध्ये 2 ते 3 वर्षापर्यंत ह्या रोगाची बुरशी आपल्याला त्या कांद्याच्या पिकामध्ये किंवा कांद्याच्या शेतामध्ये जर आपण दरवर्षी घेत असलात तर त्याच्यामध्ये ती राहिलेली दिसते. आणि मग सेकंडरी इन्फेक्शन जे आहे, म्हणजे समजा जर आपल्या कांद्याच्या पातीवर हा एका दुसऱ्या ठिकाणी जर प्रादुर्भाव झालेला दिसला तर ह्याचं नंतर सेकंडरी इन्फेक्शन हे हवेमार्फत होतं. म्हणजे हवा जर जोराची वारा वगैरे सुटलेला असला तर त्याचे जे म्हणजे बुरशी आहे हे एका पानावरून दुसऱ्या पानावर हवेमार्फत हे ट्रान्समिट होते. किंवा अनुकूल वातावरण जर असलं किंवा याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतो. म्हणजे मी तुम्हाला जसं वातावरण सांगितलं त्या पद्धतीने जर असलं तर ह्याचा प्रादुर्भाव आपल्याकडं कांद्याच्या शेतामध्ये झपाट्याने वाढ झालेली दिसू शकते. आणि विशेष म्हणजे ह्या आपला जो कांदा खायचा आहे त्याच्यामध्ये आणि बीज उत्पादनाचा कांदा असतो ह्याच्यातसुद्धा ह्या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. आपण ह्या फोटोमध्ये बघू शकता सुद्धा की ह्याच्यामध्ये आपल्याकडे कांद्याला कशा पद्धतीने हा प्रादुर्भाव झालेला असतो. मग हे आपल्याला प्रथमतः एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण ज्यावेळेस शेतकरी बंधू शेतामध्ये त्याचं ऑब्झर्वेशन घेतात किंवा म्हणजे सर्वेक्षण करतात त्यावेळेस आपल्याकडे कुठला कांद्यावर रोग आहे हे प्रथमतः आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय उपाययोजना सुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणजे मी जसे लक्षणं सांगितले हे जर आपल्याला त्याच्यात दिसले तर आपण कांद्या पिकाची फेरपालट हे करणं गरजेचं आहे. 2 ते 3 वर्षानंतर आपल्याला कांद्या पिकाची फेरपालट आपल्याला त्या शेतामध्ये झाली पाहिजे. बी पेरण्यापूर्वी बियाण्यास आपल्याला 50 अंश सेल्सिअस तापमान असलेल्या पाण्यात 20 मिनिटापर्यंत बुडून ठेवले तर ह्या रोगाचा आपल्याला काही प्रमाणात प्रादुर्भाव कमी करता येतो. तसेच आपल्याला विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनी की ह्या जी बियाण्याला बीज प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. त्यावेळेस रोपंसुद्धा आपण ज्यावेळेस ट्रान्सप्लांट करू त्यावेळेस रोपांना सुद्धा रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. म्हणजे नर्सरीमध्ये असलेला रोग आपल्याला तो इकडं त्याचं व्यवस्थापन करता येतं. मग रोप प्रक्रिया करता वेळेसच रोपांना आपल्याला carbendazim powder plus fipronil, carbendazim 10 gram plus fipronil 10 ml हे 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण ते द्रावण तयार करायचं आणि आपले कांद्याचे रोपं हे बुडक्यापर्यंत त्याच्यात बुडूनच लावायचे. आता ह्याच्यानंतर आपण शेतामध्ये लागवड केल्याच्या नंतर आपल्या शेतामध्ये जर हा प्रादुर्भाव दिसला तर आपल्याला काही बुरशीनाशकाची सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये फवारणी करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर डायफेनकोनॅझोल जे आहे 25% ECचं हे आपल्याला 1 मिली प्रति लिटर पाण्याने जर फवारणी केली तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. त्याचबरोबर मेटिराम जे आहे 70% WGचं, तर हे सुद्धा 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने जर आपण फवारणी केली तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. त्याच्यानंतर टोबिकॉनॅझोल जे आहे हे आपल्याला 38 पॉईंट 39%चं SCचं जर आपण फवारणी केली 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने तर आपल्याला ह्याचा व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करता येतं. त्याचबरोबर ॲझोस्ट्रॉबिन प्लस डायफेनकोनॅझोल हे आपल्याला 1 मिली प्रति लिटर पाण्याने फवारणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ॲझोस्ट्रॉबिन प्लस मँकोजेब हे आपल्याला 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपण फवारणीमध्ये वापरून ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येतो. त्याचबरोबर ॲझोस्ट्रॉबिन प्लस टोबिकोनॅझोल 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने आपण फवारणीमध्ये वापरलं तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. त्याचबरोबर मेटॅलेक्झिन प्लस क्लोरोथॅलिनॉल हे 2 मिली प्रति लिटर पाण्याने फवारणीमध्ये वापरू शकतात. त्याचबरोबर मेटेराम प्लस पायरोस्ट्रॉबिन हे आपल्याला 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्याने जर फवारणीमध्ये वापरलं 2 ते 3 ग्रॅम तर आपण ह्या रोगांचा प्रादुर्भाव करू शकतो, कमी करू शकतो. तर हे वरील जे बुरशीनाशक आहे हे आपल्याला आलटून पालटून जर 2 ते 3 फवारण्या घेतल्या तर ह्याचा आपल्याला व्यवस्थितरित्या नियंत्रण किंवा व्यवस्थापन करता येतं. तसेच शेतकरी बंधूंना एक माझी विनंती राहील की समजा जर तुमचं कांद्याचं क्षेत्र तुमच्या शिवारात जर मोठ्या प्रमाणात असलं तर एकाच वेळेस किंवा ठराविक वेळेतच आपण सर्व शेतकरी बंधूंनी जर ह्या फवारणीचं नियोजन करून जर फवारणी केली तर आपल्याला म्हणजे आपल्या शेतातून दुसऱ्या शेतात किंवा दुसऱ्या शेतातून आपल्या शेतात येणारा जो हवेमार्फत हा रोग आहे, हा रोग Purple Blotch, तर आपल्याला त्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करता येतं. तर हे अशा पद्धतीने आपण त्याचं व्यवस्थापन करावं, याच्यामुळं व्यवस्थितरित्या कांद्याचं उत्पादनसुद्धा येईल. आणि जर आपण नवीन असलात तर आपण हे कांदा पिकाची जी सिरीज चालू केलेली आहे ती सर्वांनी पाहावी व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.